दुर्गादेवी 7ची ट्राय मारा तुम्ही. 7ची ट्राय मार, 6ला फोडून टाक. हैदरा इधर नहीं आएगा चौकात बोल. दुर्गादेवी
सुंदर असा प्रयत्न. सगळ्यांनी जवळ यायचंय, सगळ्यांनी जवळ यायचंय, सगळ्यांनी जवळ यायचंय, त्यांना मदत करायची आहे, सहकार्य करायचंय.
दुर्गादेवी गोविंदा गोविंदा गो गो.
कृपया करून पब्लिकनी पण सपोर्टला थोडस पुढे पुढे या, मंडळाला सहकार्य करा.
भटवाडी नाक्याची मानाची हंडी या ठिकाणी.
आपण पाहत आहात हे 7 तरे रचत आहेत दुर्गादेवी.
सुंदर असा प्रयत्न, सुंदर असा प्रयत्न,
7 7 लाव,
सुंदर असा प्रयत्न. दुर्गादेवी यांचा टाळ्या वाजून आदरणीय भटवाडीकरांनी टाळ्या वाजून स्वागत करायचंय त्यांचं. खूप सुंदर असा प्रयत्न, यशस्वी असा 7 थरांचा मान प्रयत्न.
अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग.
थांब थांब थांब, उतरू द्या उतरू द्या.
कृपया करून सावकाश उतरायचं आहे, खाली येऊ द्या आरामात आरामात, कोणी काही गडबड करू नका, आरामात उतरू दे त्यांना.
अजिबात कुणीही गडबड करू नका, अजिबात कुणीही गडबड करू नका, त्यांना शांतपणे खाली उतरू द्या, सावकाश सावकाश खाली उतरू द्या.
नाही नाही, येणार येणार, बरोबर येणार, बरोबर येणार, बरोबर येणार.
खूप असं छान छान असं डीजे डीजे डीजे, कृपया डीजे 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 डीजे.
घाटकोपरचा राजा, घाटकोपरचा राजा दुर्गादेवी गोविंदा पथक, दुर्गादेवी गोविंदा पथक.
अरे बोल बजरंग बली की जय.
हैदरा नीचे लेना तेरे को, हैदरा हैदरा नीचे लेना तेरे को. अभी इन लोग चले.
पुन्हा एकदा प्रयत्नात दुर्गादेवी 5 थरातून सत्कार्य सेवा संघ. मी काय म्हणतो, वाहतूक थांबवावी, वाहतूक थांबवावी, थोडा वेळ थांबवावी, वाहतूक थोडा वेळ.
सत्कार्य सेवा संघ, भारतीय जनता पार्टी ईशान्य मुंबई कोकण विकास आघाडी, आमचे मित्र राजेश आडकर यांच्या
सगळ्यांना विनंती आहे वाहतूक थांबवावी.
सौजन्याने, यांच्या पुढाकाराने या हंडीचं आयोजन दरवर्षीप्रमाणे या भटवाडी नाक्यावर मोठ्या उत्साहात आपल्या सर्वांच्या सहकार्यानं कोणतंही गालबोट न लागता जी परंपरा आहे ती परंपरा याही वर्षी आपण राखलेली आहे. आपल्या सर्वांचं आम्ही खूप खूप आभार व्यक्त करीत आहोत.
पोलिसांना विनंती आहे, आपण या ठिकाणी वाहतूक थांबवायची आहे.
हाइड्रा हांडी नीचे ले, हाइड्रा नीचे,
या ठिकाणी ही हंडी आता फोडण्यात येते.
हाइड्रा हांडी नीचे ले, हाइड्रा हांडी नीचे ले, हाइड्रा ले नीचे.
नाही, गरज नाही, बरोबर आहे.
सुंदर असे 5 थर त्यांनी रचलेले आहेत आणि या हंडीचा मान भटवाडीच्या नाक्याच्या मांडीचा हाल त्यांनी मिळवलेला आहे.
अरे गोविंदा, अरे गोपाल, घाटकोपरचा राजा,
अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
घाटकोपरचा राजाचा.
थांबा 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 थांबा, उतरू द्या उतरू द्या.
हळू हळू. हर घर में तू एक, हर घर में तू एक ही नाम. कोच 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 वरे कोच, प्रशिक्षक विनायक शिगवण, प्रशिक्षक विनायक शिगवण.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
शिगवण शिगवण शिगवण.
हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा
बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय शिगवण. बाकी दुकानात घाटकोपरचा राजाचा.
कार्यक्रमाला उपस्थित विभागीय जनता, विभागीय प्रेक्षक, विभागीय रहिवासी या सगळ्यांचं सत्कार्य सेवा संघ वार्ड क्रमांक 128 भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
प्रशिक्षक विनायक शिगवण, विनायक शिगवण.
अरे पहिले आपण काढू ना.
राज राज
हा ये पुढे घे विनय, ये पुढे.
राज राज कुठे राज?
राज राज.
मी खाली बसतो, मी खाली बसतो. ए बसा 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 बसा. ए थांबा रे मित्रा, मित्रा त्यांना म्हणा गर्दी करू नका, होईल. भली की जय. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
तो बुके असला तर एक घेऊन या.
हॅलो, वाहतूक जाऊ द्या, सगळी वाहतूक जाऊ द्या.
Hello hello.
Hello hello
Hello,
जाऊ द्या, पोरं करतात, जाऊ द्या.
भारतीय जनता पार्टीचे कोकण विकास आघाडी.
नाही नाही जाऊ द्या, वाहतूक जाऊ द्या. ऐका मित्रांनो, दुर्गादेवी पारितोषिक तुम्ही मारलेला आहे, पण वाहतुकीला खोळंबा न करता त्यांना सहकार्य करा. सेट येऊ का, सेट येऊ का, आम्ही येऊ का?
एक मिनिट, तुम्ही पण या. विजय विजय, ए रवी या.
रवी या बाई.
माईक माईक आहे. फोटो काढ, फोटो काढ.
विनायक शिकवण कुठे? आपल्याला फोटो काढायचा बाई बरोबर. भारतीय जनता पार्टी आयोजित भटवाडी नाक्याची मानाची हंडी ईशान्य मुंबईचे कोकण विकास आघाडीचे आपले महामंत्री श्री राजेश आडकर साहेब यांनी आयोजित केलेली भटवाडी नाक्याची मानाची हंडी आपल्या दुर्गादेवी गोविंदा पथक घाटकोपर पश्चिम आपल्या पथकाला ही हंडी फोडण्याचा मान दिल्याबद्दल दुर्गादेवी गोविंदा पथकातर्फे मी स्वतः आणि आमचे सगळे सगळे सभासद राजेशाही आडकर यांचे मनापासून आभारी आहोत. ही हंडी जेव्हा बोला ना, ट्रॉफी ट्रॉफी ट्रॉफी
ए ट्रॉफी, ए ट्रॉफी इकडे गेला ट्रॉफी.
ट्रॉफी ट्रॉफी इकडे आणा. ट्रॉफी ट्रॉफी कोणी घेतली? ऋषी ऋषी इकडे आण, ऋषी इकडे आण. या आपल्या मानाची हंडी आपल्याला ज्यांच्यामुळं ही ॲक्च्युली मिळाली आपल्याला, ते असे बाईंचे आपण बोलू शकतो की कार्यकर्तेच आहेत, मित्र पण आहेत. प्रकाशभाई शेट्टी, सुनील कोकाटे या दोन सदस्यांमुळं आपल्याला ही मानाची हंडी भेटली. त्यामुळे आपल्या दुर्गादेवी गोविंदा पथकातर्फे या दोघांचे पण मनापासून आभार आहे. घाटकोपरचा राजा, घाटकोपरचा राजा, घाटकोपरचा राजा, घाटकोपरचा राजा, घाटकोपरचा राजा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
डीजे डीजे चालू कर, डीजे डीजे.
Hello hello.
हो मी राहिलो इकडं.
डीजे एक गाणं लावशाल का? एक 5 मिनिटं डीजे, एक गाणं फक्त, एक गाणं.